खासदार निलेश लंके यांचे सहकारी राहुल झावरे यांच्यासह चोवीस समर्थकांना जामीन मंजूर झालाय. अॅट्रॉसिटीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता. नगरच्या सत्र न्यायालयाने या आरोपींना जामीन मंजूर केलाय. नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यासह लंके यांच्या चोवीस समर्थकांवर दाखल करण्यात आलेल्या अॅट्रॉसिटीसह विनयभंगाच्या गुन्ह्याप्रकरणी नगरच्या सत्र न्यायालयाने आरोपींना अंतरिम जामीन मंजूर केला. यात राहुल झावरे, प्रसाद नवले, अनिल गंधाकते, संदीप ठाणगे, राजू तराळ, महेंद्र गायकवाड, संदीप चौधरी, नंदू दळवी, किरण ठुबे, रामा तराळ, जितेश सरडे, कारभारी पोटघन, दादा शिंदे, बापू शिर्के, बाजीराव करखिले, किशोर ठुबे, दीपक लंके, दत्ता ठाणगे, लखन ठाणगे, अक्षय चेडे, बंटी दाते, संदेश झावरे यांच्यावर अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथे घडलेल्या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या वतीने नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला होता. आरोपींच्या वतीने advocate Satish Gugale, advocate Abhishek Bhagat, advocate Arun Bankar, advocate Ganesh Kaware, advocate Sneha Zaware आदींनी काम पाहिलंय. तर ही घटना सहा जून रोजी घडली असताना गुन्हा मात्र सात जून रोजी पारनेरऐवजी नगर येथे उशिरा दाखल करण्यात आला. फिर्यादीत नमूद तारखेस घटना घडली त्याच दिवशी या फिर्यादीमधील आरोपी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. याबाबत खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाल्याने त्यास विरोध करण्यासाठी हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं तसेच या गुन्ह्यास राजकीय रंग असल्याचं आरोपींच्या वतीने न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं. यावेळी न्यायालयापुढे विविध आरोपी घटना घडली त्यावेळी कोणत्या ठिकाणी होते त्याचे सीसीटीव्ही फुटेज, या फिर्यादीतील आरोपी राहुल झावरे यांना झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ तसेच ते आजही अतिदक्षता विभागात उपचार घेत असल्याबाबतच्या बाबी वकिलांनी न्यायालयापुढे कथन केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना अंतरिम जामीन मंजूर केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.